जाहीर केलं तेव्हा जाहीर करताना प्रत्यक्ष पाहणी गोळी केली होती की नव्हती याची मला काय माहिती आज मी तुमच्या समोर आहे काल एक तीन दिवसासाठी इतक्या दिवसानंतर केंद्राचं पथक फिरते तुमच्या ना नाव आलं ना। होत हे मला जाणून घ्यायचे पॅकेज मधल्या सुद्धा काही गोष्टी मिळाल्या असतील तर मिळायला सांगा केंद्राचं पथक तुमच्या गावात आलं असेल तर आलं होतं म्हणून सांगा गावामध्ये बोल लावा केंद्राचं पथक के दाखवा आणि शंभर रुपये चाललेली गोष्टी मी काल जेव्हा मुंबईतून निघालो तेव्हा वृत्तपत्रामध्ये पाहिलं मी केंद्रीय पथक आलं आणि रात्रीचे टॉर्च करून पाहण्यासाठी काय म्हणताय तुम्ही काल बसून निघताना आज सुद्धा शेतामध्ये

म्हटलं की राजा उद्या नारा आणि हातात काय दिलं आता प्रेशनी बळा मी नाही कोणामध्ये टरबोज दिला जेव्हा आपलं सरकार होतं आणि तेव्हा सुद्धा आपत्ती म्हणजे आपत्ती नैसर्गिक आपत्ती ती कोणाच्या हातामध्ये दिसते पण आपत्ती आल्यानंतर जसं मी टीव्हीवरती पाहिलं की आपला दादा आणि सगळे शिवसैनिक त्या पुरामध्ये स्वतःच्या स्वतःच्या जीवाची परवा न करता झोपून देऊन सर्व नागरिकांना मदत करतो आणि त्याला फोन केला त्याला काय तुझं काय एवढी सगळी लोक आहे मी कसं काय सांगू आणि त्यांनी झोपून दिलं होतं पुरावा मग त्याच्यानंतर काही जण गाडी खाजवत आले पण काय डोकं खाजवत आले आणि स्वतःचे फोटो लावून मदत करण्याचे ठोक केलं आपली मागणी जी मी काही केली आणि लावून घातली ती माझ्या मनातली मागणी नाही मी तुमच्याशी बोलून केलेली मागणी की शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळणार नाही आणि देवेंद्र फडणवीसांचं ते मी तुम्हाला स्टेटमेंट दाखव ना की सरकार आपला हरी भाऊ आता असेल माझा हरी तसंच झालं तो घरच्या घरी तुम्ही दिली मग एवढून दिले त्यांना सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा सात बारा करू कोरा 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 आता कुठे कुठे गेले ते आणि आता जेव्हा आपण विचारतोय बरे म्हणजे गेल्याकडे मला बरं वाटलं की कोणीतरी उतरलं होतं रस्त्यावरती शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे बरं वाटतं ठीक आहे प्रत्येक वेळेला काय असेल कोणी मारे असेल तर फार नाही शेतकऱ्यांसाठी जो कोणी त्यांच्यासाठी लढत असेल आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे सगळ्या शेतकऱ्यासाठी लढाई तर तुम्ही आमचं बरोबर या त्याचं आपण सगळे एकमेव शेतकऱ्यासाठी लढूया आंदोलन उभं केलं शेतकरी रस्त्यावर मग काय त्यांचं काय साठं झालं असेल नसेल कल्पना नाही मला मी काही आरोप नाही करत पण एकदम आपल्या मुख्यमंत्र्यांनी कधीचा मोठं काढलं पुढच्या जून सव्वीस सा, जून आता नोव्हेंबर पंचवीस सालचा सा, नोव्हेंबर सुरू झाले हे अजून नोव्हेंबर ते जून किती येते मला जगायचं काय सर महिने हे खरीपचा हंगाम तर गेला रबीसाठी तुम्हाला कर्ज मिळणार खरीपच्या हातात आता डोक्यात किती कर्ज आहे तुमच्या चालणता रवी साहेब गेली रबी तर खरीबाचा अधिक कर्ज त्याच्यानंतर कर्ज आम्ही त्याच्यामध्ये नवीन वाहून केले आणि अनेक शेतकऱ्यांची अशी मागणी की तुमची मदत येऊ द्यानंतर पण पहिली माझी जी जमीन वाहून गेले पडून गेले त्या जमिनीसाठी त्याला माफी द्या पहिल्या माफी द्या मग वीज बियाणा वगैरे बाकीच्या गोष्टी आल्या आणि ह्या जर तुम्ही गोष्टी बोललो तर माझ्यावरती टीका केली जाते की उद्धव ठाकरे हे म्हणे नुसते टोगणे मारतात उद्धव ठाकरे विकासावरती बोलण्याचं दाखव आणि हजार रुपये मिळवा मग मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या चॅनेंच्या समोर सांगतोय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जसं बोलले तसं वागले तसं दाखवा आणि दोन हजार रुपये मिळवा आव्हान आहे जसं मुख्यमंत्री बोलले तर मी शेतकऱ्याचं काय सामार करून कोरा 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 करा कोरा आणि दोन हजार रुपये मिळवा हा ओला दुष्काळ मी असाना सांगतो की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आता म्हणतात ओला दुष्काळी संज्ञाच नाही पण आता बोले तसा चालेल करा नाही जाहीर करा तसं वागा आणि दोन हजार रुपये मिळा पण शेतकरी मेला तरी चालू मगाच्या भारताचा तेच बोल आता जो मुद्दा मांडला फार महत्वाचं आहे विकासाचं बोला म्हणजे काय की यांच्या कॉन्ट्रॅक्टरचे किस्से झाला म्हणजे आज सुद्धा इकडे पालिकडे पालीकडे तो शक्तीपीठाचा महामार्ग अनेक विरोधी शेतकऱ्यांच्या सुबीत जमिनीवर असतो म्हणजे शेतकरी मेला कधी चालू आहे पण माझ्या मित्राचा किस्सा बदलाव पाहिजे आणि मग त्याच्यासाठी जर का माल मसाला लागतो अदानीच्या सिमेंटचे तो, तोत सिमेंटच्या दान त्याला हमी भाव देता का तुम्ही तो, तो, तो जो म्हणेल तो माफ आणि माझा शेतकरी जो कामाड कष्ट करतो स्वतःच्या दिवस परवा न करता आता ही जी बोलल्या दोन्ही ताईच्या बोलल्या बोलीचं आयुष्य काय तुम्ही काय बोलताय त्यांच्यामध्ये कसं जगणार काय कसं शिक्षण पूर्ण करणार ठीक आहे एका ताईच्या शिक्षणाची आम्ही जबाबदारी घेतली बाकीच्या काय कोण जबाबदारी घेणार ज्याप्रमाणे तुमच्या लक्षात असेल की मोदींनी की ती दोन हजार पंधरा सोळा साली नोटबंदी केली होती बरोबर ना त्यावेळेस काही लोकांनी तुम्ही ज्या काही तुमच्या फॅमिलीतले पैसे असतात तुम्हाला तुम्ही करून घराला लावलं लागले होते ना तुम्ही घरासाठी काही पैसे काढून ठेवता की काही वेळेला जर लागले तर हे पैसे असून येईल नाही दोन बांध कोणी मोठे ठेवायचे नाही आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की जसं मोदी सरकारने नोटबंदी केली होती तशी तुम्ही भाजप सरकारची मतबंदी करणार आहात की नाही आम्ही आता मतबंदी करणार आता नुसतं आता नुसतं तुम्ही घडवून किंवा आता काही दुसरं तुम्ही बोलत ना आत्महत्या करण्याचे कशाला आत्महत्या करायची ज्याने तुम्हाला फसवलाय तो तुमच्या उद्यावरती नास्तो सगळीकडे निक्तपणाने फिरतोय आता नगरपालिका महापालिका वगैरेच्या निवडणुकीमध्ये आणखीन काही तुम्हाला भूलता देणार आणि परत तुम्ही त्याला मतदान करणार कर्जमुक्ती कधी करणार आम्ही करणार आहोत जून मध्ये मग तुम्ही काय म्हणणार अरे बाबा जून मध्ये कर्जमुक्ती होणार आहे मग भाव आमचं बरं आहे जेव्हा हे त्यांनी जे भाषण केलं की आमचं सरकार आलं म्हणजे भाजप सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमुक्ती करू तेव्हा तुम्हाला अशी काही पसंती दिली होती जेव्हा तुम्ही या तारखेला नंतर तुमच्या सोयीप्रमाणे मतदान करा नाही एक तारीख ठरवली या तारखेला मतदान करा त्याच्यानंतर आम्ही कर्जमुक्ती करू तुम्ही केलं मग पण मतदान केल्यानंतर आता जेव्हा होत आहे तेव्हा आता ते पंचापर्ण असते योग्य केला आम्ही तुमचं जर माझा शेतकरी आज मरत असेल तर तो मत असताना आधार नाही देणार तर तो महिन्यानंतर तुमचं सगळं घेऊन गेला अँब्युलन्स करायचे काय काय चाच अँ्युलन्समध्ये तुम्हाला घरून बरं पटवलं घरामध्ये मला वेळेला धर्म होते तेव्हा ज्या आधार होत तेव्हाच इलाज करावं आता जून मध्ये कशाला करतात म्हणून आम्ही या सगळ्याला आपण जे धलाबाज म्हणतो ते एवढ्यासाठी म्हणतोय मोदीजी म्हणाले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार किती शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झाले मला सांग आणि त्यावेळे एका चॅनलने दाखवलं होतं म्हणजे आज मी जसं तुम्ही जशी प्रत्यक्ष येऊन बोलतोय तसं पंतप्रधानांनी एक कार्यक्रम आज सुद्धा करत असतील मी काय बघत नाही त्यांचा कार्यक्रम मन की बात सुद्धा अजूनही चालू असेल किंवा नसेल कल्पन नाही पण एक कार्यक्रम केला गेला होता आणि त्याच्या एक आदिवासी महिला टीव्हीवरती गळती दाखवली असं सगळ्या महिलांना बोलवलं आणि एका आदिवासी महिलांनी सांगितलं मोदीजींनी विचारलं की अरे बहिणा सगळे माता माता आहे बैकी हा बहिणी आहे किती लोकांचं उत्पन्न दुप्पट झालंय एका महिलेने हात वर केला मग त्याच्यासमोर टीव्ही कॅमेरा केला लाईक केला आणि विचारलं त्यांना तर तिने सांगा माझी डाळिंबाची माग आहे अमुक झाली माझं एवढं उत्पन्न नव्हतं अमुक आता तुम्ही आल्यानंतर माझं उत्पन्न दुप्पट झालंय सगळ्यांनी टाळ्या माझ्या आणि आपल्याला सुद्धा काय वाटतं अरे महिला आहे त्यातून आदिवासी आहे हे खोटं कशाला बोलेल हे एका चॅनलने काय केलं मला वाटतं पुणेपासून वाजपेयी त्या चॅनलचं ते चॅनलचं बंद त्यांनी पाठपुरावा केला की अरे हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे मग त्यांनी तो मागोवा घेतला त्या महिलेचा शोध घेतला ती महिला ज्या गावात होती त्या गावामध्ये त्याची टीम पाठवली आणि वस्तुस्थिती अशी होती की त्या महिलेची बाधक पोहोचली एवढंच नाही गावकऱ्यांची विचारलं की दादा तुमचं काय तुमचं साहेब तुमचं काय आता गावकऱ्यांनी सांगितलं की काही दिवसापूर्वी एक केंद्राची टीम आमच्या गावात आली आणि त्यांनी आम्हाला शिकवलं त्यांनी आम्हाला विचारलं की आपो प्रधानमंत्री सांगणार हा करे मग अगर बाद करणे तर पुढतो थोडी तो तो ट्रेनिंग करणे पडली झेरू ट्रेनिंग मग त्यांना शिकवण्यात आलं की प्रधानमंत्री असं तुम्हाला विचारतील तेव्हा तुम्ही त्यांना हे उत्तर द्यायचं म्हणजे जसं प्रधानमंत्री ते त्यांचं काय असतं ते टेलिकॉम्प्टर प्रॉम्प्टर ठेवून भाषण करतात तसं या माझ्या गरिबांना ट्रेनिंग देऊन इकडे बोलायला लावलं देशभरामध्ये दे बघितलं गेलं आणि देशात वा, दे वाटलं काय सगळ्यांना वाटलं की खरोखर आदिवासी महिलेचं उत्पन्न दुप्पट झालंय तिचं झालंय उद्या आपलं पण होईल आपण आज अनुभव पाहिजे हा सगळा भ्रमाचा धोका आहे खरं ह्यांचे यांचं दाखवायचे दान खायचे दाखवे वेगळे म्हणून आता या ताईनी काय सांगितलं की निवडणूक आल्यानंतर पाचशे रुपयांनी मत विकत मत नाही विकत तुमचं आयुष्य विकत घेतात आणि दुसरं विकत घेत तर आयुष्य उद्भवता म्हणतात आज समजा केलं असेल मतदान आपण तर ती मत चोरी सुद्धा उघडली आहे हे लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकारच नाही हे मत चोरी करून निवडून आलेलं सरकार आहे चोरलेलं सरकार आहे आपल्याकडे राहुल गांधी मत चोरी उघड केले आपल्याकडे आदित्यने ती उघड केलेली आहे आता हे मतजोरी उघड केल्यानंतर मग काय करायचं अगर टाळत मग त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम जावं लागतात एवढे नीच माणसं आहे आपली मागणी काय की ज्यांची दुभार नावं असतील ते बोगत मतदार असतील आपण कुठे जात धर्म म्हणजे जे बोगत असतील ते नावा त्याच्यात कुठे जातपात धर्म पण त्याच्यात सुद्धा हे धर्म आणत आहेत म्हणजे आपल्याला इथे हिंदू मुस्लिम म्हणून मारामारा लावायच्या खुलखर्मा करायच्या हिंदूंमध्ये मराठी व मराठी करायचं मराठीमध्ये परत मराठा मराठीचा करायचं म्हणजे तुम्ही आम्ही सतत भांडत राहायचं आणि यांचे सगळे तेले चपाटे मुलं वाढव हे जमिनी खापून जमिनी दाटून जमिनी घेऊन त्यांचे बंगले एकले हे शेतकऱ्याच्या उलावाची माग काय जातोय कुठे आपण कोणत्या दिशेला चालू ठीक आहे आम्ही सगळे माझं कौतुक केलं माझी मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख आहे पण माझ्या हातात तेवढ्या कमी मी करणार ते काही सोडत नाही पण हे सगळं आम्ही जे करतोय तुमच्यासाठी करतोय आणि ताई आता तुम्ही जे तुम्ही जे बोलला की आमच्यासाठी काहीतरी करा काय म्हणजे काय करू आम्ही सांग बरं आम्ही मोर्चे काढू आम्ही आंदोलन करून चक्का जाम करून ग्राम सरकारला गोडो बिपडो करू पण तुमच्यामध्ये हिमान पाहिजे आम्ही तुमची साथ द्यायला आहे तुम्ही आमच्यासोबत आला मी निवडणूक नाही आहे मी निवडणुकीतलं मत मागायला आलेलं नाही मी पॅकेजचा फोल मिळा कसा आहे कारण परत तेच आहे ज्या आदिवासी महिलेची गोष्ट तुम्हाला सांगितली तसंच त्या टीव्ही चॅनलवरनं मुख्यमंत्री जाहीर करणारे आकडे हे जनासमोर जातात आणि ते जनासमोर गेल्यानंतर मला काय मी मुंबईत जातो आणखीन कोण पुण्याला जातं आणखीन कोण छत्रपती संभाजीनगरला जातं कोण ठाण्याला जातं कोण कुठे जातं आम्हाला खरं बघते असं वाटतं की खरोखर मुख्यमंत्री हा मोठा उदार माणूस आहे आणि तो शेतकऱ्यांना मदत करतोय प्रत्यक्ष काय होते ते बघायला आणि म्हणून हे टीव्ही चॅनेल वगैरे सगळे आले त्यांना मी धन्यवाद करतो की तुम्ही जे खरं आहे ते लोकांचं आहे जी वस्तुस्थिती आहे कोणाला पीक विम्याचे पैसे मिळाले नाही बरोबर आहे जमिनीचा मोबदला काय नंतर भरपाई मिळाले नाही हे तर पीक विम्याचे पैसे मिळणार कसे मला सांगा कारण जे ट्रिगर होते तेच काढून टाकले ते ट्रिगर काढल्यानंतर किती मिळाले तीनशे रुपये आणि किती मिळायला पाहिजे होते आता सहा हजार भरले आणि तीनशे अरे तुम्हाला तीनशे रुपये म्हणजे खूप मिळाले अरे काही तरी तीनशे रुपये खूप मिळाले हे मी आणण्या सहा रुपये मिळाले तर दोनशे रुपये श्रीमंत झाले तुम्ही लाडका भाऊ दिसता चालले हा केंद्र चालले तुम्ही निवडणुका आल्यानंतर आता मी तुमच्या सोबत फिरतोय मुख्यमंत्री आले पण जो मुख्यमंत्री स्वतःचं राज्य राज्यातलं सत्ता शेतकरी सरकारचा शेतकरीदारी करतो बिहारमध्ये जातो बिहार बिहारमध्ये प्रचाराला जातात पण शेतकऱ्याला दिलेले पॅकेज मिळते की बघायला का नाही पायदा म्हणून मी जे मगाशी म्हटलं कारण मी आता जे काय फिरतोय प्रतिक्रिया कर या निमित्ताने का होईना उद्धव ठाकरे घराबाहेर पडले आणि पण माझं घर जर का आक्रोश करता माझा शेतकरी झाला इकडे संकटात सापडलाय आहे मग मी मुख्यमंत्र्यांसाठी गुन्हेदारी करू अरे घर बघणं पहिला घर सांभाळलं